हाय, नमस्कार. आणि Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुम्हाला मस्तपैकी मी तयार झालेली दिसते, साडी घालून वगैरे तयार झाली. आज आहे गुरुवार, मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि तयार झाले, दिवा वगैरे लावला. तेवढ्यात सरांचा फोन आला अचानकपणे की ऑफिसमध्ये ये म्हणून. म्हणजे एका कार्यक्रमाला जायचं होतं म्हणून मी तयार झालेले. तर हा दुसरा फोन आलेला आहे आणि आता सर मला घेऊन चाललेत कुठे, चला आता सरप्राईज आहे माझ्यासाठी. तर तुम्हाला पण घेऊन जाते तिकडे, बघूया आता काय चाललंय ते, काय सरप्राईज असणार आहे ते. चला तर मग. आणि सर इकडे बसलेले आहेत, ऑफिसमध्ये आहेत. आणि मी आत्ता आले गाडी घेऊन. आता आम्ही दोघं चाललोय तिकडे. काय सांगता?
चला, आपण आता एका कार्यक्रम पण आहे.
ते कार्यक्रम नंतर आहे.
आणि त्या कार्यक्रमाकडे पण जायचं आहे आणि दुसरं मध्येच एक रिझल्ट देणार आहे, ते तुम्हाला आता एक सरप्राईज दाखवतोय. चला तर मग.
चला जा. एसटी आली. एसटी स्टँड आहे, बस स्थानक. गाडी चालू.
इकडे मारली, तिकडे नाही मारली.
घ्या. काय करणार आहेत बघा सर आता.
1:10पासनं 3:11पर्यंत सगळ्यांकडे डोळे दाखवून उत्तर.
हे सरप्राईज माझं.
ट्रान्सफर फक्त एक बाराच करू नको. म्हणजे तुझा तो विषय क्लोज झालाच आहे जमा जवळजवळ काय मोठा फरक नाही आहे.
बॉक्स.
सकाळच क्लोज होत आहे. झालं ते झिरो. ते काढायचं सोपं.
डायरेक्ट मोबाईलच्या दुकानातनं सर कुठे घेऊन आले? अप्पर डेकला. तुम्ही आणलंय का? <laughs> आम्ही आलोय. आणि नक्षत्राला शाळेतनं घेतलं. तिचं गॅदरिंग चालू झालं आहे आजपासून. शाळेतनं तिला आणलं आणि डायरेक्ट आता आम्ही आलोय जेवायला. जेवायला बऱ्यापैकी घरी बनवलं आहे, पण वेळ झाला आहे म्हणून मग आलो आता. मग मोबाईलची पार्टी पण झाली. आणि हे हॉटेल आहे अप्पर डेक कणकवलीतलं, मस्तपैकी हायवेला. इकडे हायवे दिसतोय आणि आमचं आता इकडे जेवण असणार आहे. आज शुद्ध शाकाहारी खायचं आहे, कारण आज आहे गुरुवार मार्गशीर्षमधला, म्हणून मग शाकाहारी जेवणार आहे. तर चला आता बघूया काय जेवण येतं. मोठ्याने बोलायला पाहिजे का?
ॲपल 15 घेतलेला आहे नुकताच आणि अजून त्याच्यावरचं शूटिंग नाही आहे, हे आपलं रेग्युलर त्या मोबाईलमध्येच शूटिंग चालू आहे.
कोणाला? मला.
आणि आता आपण अप्पर डेकमध्ये आलेलो आहोत.
आवाज जाणार नाही हो त्याच्यात. ॲपल मोबाईलची पार्टी आहे.
पार्टी व्हेज.
ॲपल मोबाईल मला घेतलाय 15.
गुरुवार असल्यामुळं व्हेज पार्टी आहे. व्हेज जेवण मागवलेलं आहे.
आणि स्टार्टर काय आले सांग. काय घेतलंय? पनीर.